महाराज शिवाजी महाराज तब्बल 4 महिने गडावर होते. सिद्धी जोहरनं 4 महिना पन्हाळा गडाला संपूर्ण वेढा मारलेला होता. 4 महिन्याच्या वेढ्यामधून महाराज पौर्णिमेच्या रात्री भर पावसामध्ये पन्हाळ्याचा वेढा महाराजांनी तोडला. महाराज पावसाळ्याच्या रात्री, पौर्णिमेच्या रात्री पाऊस, प्रचंड पाऊस पडत होता. त्यावेळेस महाराजांनी पन्हाळ्याचा तोड काढला, पन्हाळ्याहून निघाले. महाराज पन्हाळ्याहून निघाले ते विशाळगडला निघाले. विशाळगडला निघाले असता सिद्धी जोहरला कळाले की महाराज दुसऱ्या रस्त्याने जात आहेत. सिद्धी जोहर हा महाराजांचा पाठलाग करत होता, पण पाठलाग करत असताना बाजीप्रभूंनी मावळ्यासह त्यांना पावनखिंडमध्ये गाठले व एका साईडला शिवा काशीद म्हणून शिवाजी महाराजांसारखा सेम दिसत होता, त्याला पालखीमध्ये ह्या साईडनंच पाठवले. तिची जागा शिवा काशीदचा समोर बाजूनी गेलेला, पालखीमध्ये ह्या बाजूने गेलेला आहे. आणि त्यानंतर बाजीप्रभूंनी सिद्धी जोहरला पावनखिंडमध्ये गाठले व तिथंच लढत चालू राहिली व त्यामध्ये बाजीप्रभू वीर झाले, मरण पावले. पन्हाळगडाचा दुसरा एक असा इतिहास आहे. 13 जानेवारी 1668, 13 जानेवारी 1668ला महाराजांची आणि शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची ही ह्या पन्हाळा किल्ल्यावरची शेवटची भेट होती. त्यानंतर महाराज इर्शाळगडाकडे गेले, इर्शाळगडावर गेले, सुखरूप गेले. त्यानंतर 2 महिन्यानंतर महाराज आजारी पडले. त्यानंतर संभाजी महाराजांची व शिवाजी महाराजांची ही काय भेट झालेली इतिहासामध्ये आपल्याला कुठेही आढळत नाही. आणि असं पण म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची पहिली भेट ही पन्हाळा किल्ल्यावरच झालेली आहे. त्याच्यामुळं हा किल्ला पाहिला तर खूप ऐतिहासिक आहे, खूप महत्त्व पण आहे या किल्ल्याचे.
किल्ल्याच्याही चारही बाजूला तटबंदी आहे, पण सध्याच्या परिस्थितीला पन्हाळा हा तालुका आहे, पन्हाळा हा किल्ला आहे. ह्या 350 एकरच्या किल्ल्यामध्ये आतमध्ये वस्ती केलेली आहे. काही काही शासकीय कार्यालय आहेत, वस्ती केलेली आहे, त्यामुळे काही काही ठिकाण ओळखू येत नाहीत, काही काही तटबंदी पडलेली आहे. किल्ल्यावरचे धान्य कोठार आहे. किल्ल्यावर टोटल 3 धान्य कोठार आहे, 1, 2 आणि त्या साईडला काही 3. आपण आतमध्ये जाऊया, होऊया. चला जरा आता तुम्ही बसा. किल्ल्याच्या वरतून तिथून धान्य टाकत होते. त्यानंतर त्या साईडला धान्य पाहत होते, किती भरले किती नाही. त्याचा मोजमाप ह्याच्यानुसार लावत होते, इकडं तिचा मोजमाप ह्याच्यानुसार लावत होते. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं मोजमाप लावत होते, धान्य किती भरलं किती नाही. तर माझ्या बघण्यात तर सगळ्यात मोठी जी धान्य कोठार आहे ती हीच आहे. आणि हे पूर्ण पॅक असायचं आणि जे धान्य वगैरे जायचं तो ह्या साईडनं जायचं, तिथून खाली धान्य बाहेर निघायचे, ते जे पूर्ण पॅक होतं असं इथलं सांगतो. ही बघा तटबंदी, तटबंदी अशी काही काही पडलेली आहे. ही किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासली, म्हणजे आपण ज्यावेळेस पन्हाळ्याला एंट्री करतो त्यावेळेसची ही तटबंदी आहे. ही पूर्ण किल्ल्याला अशी तटबंदी आहे व आतमध्ये वस्ती आहे. तर तुम्ही पण एक वेळेस नक्की भेट द्या पन्हाळ्याला. धन्यवाद. हे शिवा काशीद महाराजांचा वेश धारण करून गेले होते. वीररत्न वीर शिवा काशीद असे म्हटले जाते, कारण यांच्यामुळेच महाराज सुखरूप पन्हाळ्याहून सुटका झाली. महाराजांची पन्हाळ्याहून सुटका होण्यामागे दोन महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहेत. एक म्हणजे शिवा काशीद, दुसरे म्हणजे बाजीप्रभू देशपांडे.
महाराजांना ही खंत खूप होती, आपण पन्हाळ्यावरून सुखरूप आलोत, पण दुसरी एक ही खंत वाटत होती की मी माझे 2 मावळे गमावले आहेत, आता मला एकही मावळा गमवायचा नाही. 2 मावळे गमावले होते, त्यातले एक शिवा काशीद आणि एक व बाजीप्रभू देशपांडे. हे किल्ल्यावरचं दुसरं धान्याचं कोठार आहे.
या तिन्ही कोठाराचे नाव.
हे जो सगळ्यात मोठं कोठार आहे, हे 3 कोठार आहेत, गंगा, हे यमुना, हे सरस्वती, असे एकूण 3 कोठार आहेत किल्ल्यावरती.
नाही, खड्डा खड्डा.
तर आपण आता ह्या कोठार पाहायला जाणार आहोत. हे धान्याचे कोठार. गपरे गर्दा करू नको, कान तोडे यायच्या.
माहिती लक्षात ठेवा. तुम्हाला एकदा माहिती सांगून खाली गेलो ना, तुम्ही परत येताना सगळं बघू शकता. बरोबर. गाडी पण जाऊ शकताय तुम्ही. हे अंधार आणि इकडे असं रस्ता आहे, चोर रस्ता आहे, इकडे शिपाई उभं ठिकाण आहे. अंधार भाऊ, अंधार बावडी याला म्हणतात हा किल्ला.
हे विष्णू तीर्थ आहे. इथं कायमस्वरूपी 5 फुटावर पाणी राहते. हा, कायम. किती उपसा करा पाण्याचा, काहीच होत नाही.
आता आपण आलेलो आहोत 3 दरवाजामधून. हे दुसरा दरवाजा संपला. आता आपण तिसरा दरवाजा पाहणार आहोत.
मारा झाला ह्या ह्याच्यावर.
अच्छा.
सिद्धी तोफांचा तुम्ही जे म्हणताय ना, ह्याच्यावर झाला.
संभाजी महाराजांना जे नजरकैद केलं होतं तिथं बघायला जाणार आहोत. हीच ती जागा ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना नजरकैद, हाच तो परिसर जिथे संभाजी महाराजांना नजरकैद केलं होतं. धान्याच्या कोठड्याची वरची साईड.
आणि इथे तटबंदी बघायला मिळणार गडाची सगळी गोल.
हे 3 कोठार आहेत, गंगा, हे यमुना, हे सरस्वती, असे एकूण.
पाणी.
हरिण है, हरिण हरिण। आ देखियौ ने, हैया बैठल है, देखियौ सिंह देखाइ हवे कोना अन्हरिया में तऽ अन्हार तऽ देखाइ तऽ। नीचा जाइ छी, रुकू। अरे अन्हार है, रौदा है, नहीं दुआरे नहीं देखाइ है। कुछ खाइ ला।